शेतामध्ये केलेल्या पिकाला पोषक वातावरण राहावं, पिकामध्ये जास्त गवत होऊ नये, पाण्याचं बाष्पीभवन होऊ नये, यासाठी शेतकरी मल्चिंग पेपरचा वापर करतात. मल्चिंग केलेला कागद पुन्हा बांधाच्या कडेला फेकून देतात. या कागदामुळे आजूबाजूच्या लोकांना, जनावरांना काय त्रास होतो हे कोणीच बघत नाही. सगळीकडं असे प्लास्टिकचे कागद पाहायला मिळतात. वास्तविक जगाचा पोशिंदा बळीराजा त्यांनी स्वतःहून याबाबतची काळजी घ्यायला हवी, परंतु असं होताना दिसत नाही. पिंपळवंडी येथील एका शेतकऱ्याने या संदर्भामध्ये चक्क ग्रामसभेत मागणी केली होती. शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये जर मल्चिंग केलं तर हा कागद आपण त्याची विल्हेवाट लावावी अशी यांची मागणी होती. आता काही लोक हे कागद गोळा करतायत आणि कंपनीला पाठवून पुन्हा त्याचा मल्चिंग पेपर करतायत असंही सांगितलं जात आहे. पाहूया याबाबतचा एक ग्राउंड रिपोर्ट. दादा नमस्कार.
नमस्कार सर.
तर ही लोक जे प्लास्टिक गोळा करतायत, शेतकरी बांधावर टाकून देत आहेत, पावसाळा येतो, बोरवेलमध्ये जातं, ओढ्यामध्ये जातं, सगळं अडकून पडतं.
हो, हो.
तर जनावर पाणी पितात, कधी कधी जे जनावर असतात, गाय मेंढ्या वगैरे, त्यांच्या पोटामध्ये पण प्लास्टिक जाऊ शकतं.
पोटात पण हो, बरेच.
तर ही मंडळी गोळा करतात, काय वाटतं तुम्हाला, निर्णय स्तुत्य आहे किंवा कसं?
सर, हे जे काम करतायत ना, एकदम त्यांचा छान निर्णय आहे. ते त्याच्यातून शेतकऱ्याला एक रुपया नाही मिळेल तरी ते फेकूनच देत आहेत तसं ते, पण ते त्याच्यातून एक ते स्वच्छता करतायत आणि ओढे नाले सगळीकडे प्लास्टिक पूर्ण अडकलेलं आहे. आणि माझं ग्रामपंचायत पिंपळवंडी येथे अर्ज पण आहे सर, ग्रामसभेत मांडलेला अर्ज आहे. तर त्यावेळेस त्याच्यावर का हे ओढ्या नाल्यानं जे मल्चिंग पेपर वापरतायत शेतीसाठी, हो, फेकून देतात आणि असेच फेकून देतात, जाळत पण नाही, त्याची विल्हेवाट सुद्धा लावत नाही कोणी.
अर्ज काय होता? फेकून देतायत.
त्यासाठी मी अर्ज पण केलेला होता त्यावेळेस. तर त्या पद्धतीने आता हे लोक करतात ते काम छानच आहे ते.
नाही, तुमचा अर्ज काय होता नेमका?
मी प्लास्टिक बंदीविषयीचा अर्ज होता. तर ॲक्च्युली प्लास्टिक रोज आपल्या घरात प्रत्येक जण कुठे बाहेर गेलं कॅरी बॅगच्या मार्फत इकडे तिकडे प्लास्टिक पांगलं जातं, संपूर्ण ओढ्याला प्लास्टिक आहे आपल्या इथं. त्याच्यावरती सरकारने, आपल्या स्थानिक ग्रामपंचायतीने किंवा जे वापर करतात त्यांनी त्याचा पुरेपूर व्यवस्थित विल्हेवाट लावली तर चांगलं होईल बुवा हे प्लास्टिक विषयी.
काय विल्हेवाट त्यांनी कशी लावावी, म्हणजे काय वाटतं तुम्हाला, कशी लावावी?
तर एक तर त्याचं जाळल्यानंतर धूर तयार होतो, पण त्याचं जर या लोकांच्या मार्फत ते गोळा करून गेलं तर परत प्रोसेस होईल, पुन्हा वापरात येईल ते प्लास्टिक.
तसे विल्हेवाट लावू शकत नाही आपण मग.
तुमचं काय नाव आहे?
मी राजेंद्र बाजीराव काकडे, पिंपळवंडी.
काय तुम्ही शेतकरी बांधवांना या निमित्ताने काय आव्हान कराल?
शेतकऱ्यांना मी हे सांगू शकतो का जर तुम्ही मल्चिंग पेपर वापरताय, उत्पन्न चांगलं भरघोस वाढतंय, तर मल्चिंग पेपर फेकून न देता हे जे भंगार जे गोळा करतात बांधव आपले, तर त्यांना फोन करून सांगणे तर हे घेऊन जा तुम्ही परत प्रोसेससाठी, म्हणजे ते ओढ्याला फेकलं जाणार नाही.
शेतकरी बांधवांना जे आपण मल्चिंग पेपर वापरतो शेतीसाठी, त्याचा नेमका उपयोग काय होतो?
हो. मल्चिंग पेपरमुळं एकतर पिकावरती येणारे जो कीड नियंत्रण वगैरे होतं, तण नियंत्रण होतं त्याच्यामुळं, आणि याचा खर्च कमी येतो बाकीचा मजुरी वगैरे मशागतीचा, हो, मजुरीचा खर्च कमी येतो.
मशागतीचा म्हणजे सॉरी खुरपणी वगैरे याच्यासाठी. अच्छा. तुम्ही कधी वापरता का नाही?
आम्ही अजून नाही वापरलं, पण खुरपलेलं चांगलं, पण कधी पण.
भाई साहब, किसी फार्मर को कांटेक्ट करना होगा आपके पास कि हमारे पास प्लास्टिक पड़ा है, लेके जाओ, तो कांटेक्ट किसको करेंगे?
नंबर है ना मेरे पास।
मैं आपका नंबर दे दो ना.
ठीक है, देंगे ना।
थोड़ा बोलो नंबर.
अभी बोलो ना.
मेरा नंबर है 99674 6
99 66
6 रहेगा 7
9967 46 13 84.
46 13 84।
और आपको कांटेक्ट कहाँ करने का?
ये है मेरा नंबर।
मोबाइल पे कांटेक्ट करेंगे, लेकिन किधर है अपना बिजनेस?
हाँ, मोबाइल पे। आला फाटा।
इधर ही वाला।
आले फाटे में. किसका है वो दुकान?
वो एक
वो गोला हम लोग एक ही जगह पे करते।
गोला करके हम लोग जमा कर।
उसका नाम मालूम नहीं?
नहीं नहीं।
चलो ठीक है, धन्यवाद.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात, मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक 1 फेब्रुवारी ते 10 मार्च 2024 दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण 100 पेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. 1 किलो, 5 किलो व 10 किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते 30 किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9960 719198 तसेच 9096889898. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव, तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा, उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. 100पेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.